हा माणूस तोला चाललाय लाख मोलाचा, हा माणूस तोला चाललाय लाख मोलाचा. जिथं अन्याय होतो पेटून उठतो, जिथं अन्याय होतो पेटून उठतो, असा तो दिलदार खास रे.
पारोळ्या शहरासाठी फार त्रासदायक आहे.
हां, हां, हां.
बऱ्याच दिवसापासून बघतोय ना आम्ही, 5-5, 10-10 मिनिटात वीज जाते, एक एक दोन दोन तास येत नाही. आणि पारोळ्यात बरेच साधारण जे व्यापारी आहेत, कापडाचे, छोटे मोठे चांदीचे व्यापारी आहेत, सलून आहेत आणि रसवंती वगैरे हॉटेल्स व्यावसायिक आहेत, यांना फार त्रास होतो.
हं, हं, हं.
आणि सध्या काय आहे की अजून पोरांचे ॲडमिशन चालू आहे, त्याच्यामुळे सरकारी यंत्रणावर समजा लाईट नसले की त्यांना फिरवाफिरव करता येते सर्टिफिकेट नाही, लाईट नाही, सर्व्हर नाही, नंतर या सगळ्या समस्या आहेत आता बऱ्याच.
स्टार्टिंग सुरू झाले आता. नाही, खरं, खरं, खरं आहे. पुढे नंतर या बुवा. असं होतं. नाही, आता हा
आणि त्यातल्या त्यात आम्हा डॉक्टरांना खूप त्रास होतो.
इमर्जन्सी.
इमर्जन्सी याच्यात ऑपरेशन सुरू असतं, तो फार त्रास होऊन गेला आहे आता सध्या. इथल्या लोकप्रतिनिधींकडून काही अपेक्षा नाही आम्ही, कारण काही सांगून फायदा होणार नाही त्यांना.
नाही, नाही, नाही. हे बरोबर.
इथं यांच्या कानावर समस्या टाकून सुद्धा त्यांनी डोळे बंद केले, कान ऐकणं त्यांचं बंद झालंय, बोलणं बंद झालंय. त्याच्यामुळे आता आम्हाला तुमच्याकडूनच अपेक्षा आहे, तुम्हाला विनंती आहे की आणि फार वासियांमध्ये खूप संयम आहे, व्यापारी असतील किंवा सगळे छोटे मोठे उद्योग आहे, इतका संयम मी पाहिलेला नाही आहे आणि तो आता तुटण्याच्या परिस्थितीत आहे, कुठेतरी आता जास्त होत आहे, म्हणून आम्ही पण ते आता निवेदन द्यायला आलो आहे आणि याचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह व्हावा आणि तुमच्या लेवलचे आहे, तुम्ही करू शकता.
नाही, नाही, होईल 100%. नाही. म्हणजे <laughs> नाही. 100% हा प्रॉब्लेम म्हणजे सॉल्व्हच होऊन जाईल. नाही, नाही, होणार, होऊन जाईल, होऊन जाईल.
हा माणूस तोला चाललाय लाख मोलाचा, जिथं अन्याय होतो पेटून उठतो.